भाजप हा पक्ष चांगला दुश्मन असू शकतो, तो चांगला मित्र कधीच होऊ शकत नाही. मित्र हो, राज्यात जरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असल्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणजे तीन पक्षांच्या महायुतीमध्ये मोठा भूकंप घडवण्याची तयारी होत असल्याच्या बातम्या बाहेर आलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातलं राजकारण चांगलं रंगलेलं आहे आणि त्यातच महायुतीत मात्र मोठा वाद उफाळून आलेला आहे. स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदे गट यांच्यातून भाजपामध्ये मोठी इन्कमिंग होऊ लागलेली आहे आणि याच इन्कमिंगमुळे आता महायुतीमध्ये मोठी खदखद पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी अबला महिलेवर बलात्कार केल्यासारखी भाजपची वागणूक आहे असं म्हणत आपल्या मनातली खदखद व्यक्त केली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या सगळ्याच्या सगळ्या मंत्र्यांनी थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. अर्थात देवेंद्र फडणवीस त्यामुळे खूप चिडले, संतापले. पण हे तर घडलं. त्यामुळं महायुतीतील नाराजी नाट्य सुद्धा जगजाहीर झालं, उघड झालं. तसं ते लोकांनाही माहीत आहे, पण त्याची तीव्रता आता कुठेपर्यंत पोहोचली हे तर कळलं ना. एकनाथ शिंदे यांचा गट फुटून तो भाजपासोबत जाणार आहे अशा अटकळी लावल्या जात असतानाच आता एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांची नाराजी लक्षात घेऊनच कधी काळी महायुतीचा भाग असलेल्या बच्चू कडू यांनी शिंदे यांच्या गटाबाबत मोठं भाकीत वर्तवलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटाचे भवितव्य खडतर असणार आहे. महायुती तीन पक्षांची जरी असली तरी भाजपा आपलं वर्चस्व कुठंही सोडणार नाही. भाजपा हा पक्ष चांगला दुश्मन असू शकतो, तो चांगला मित्र कधीच होऊ शकत नाही. भाजपा नेहमी मित्रांशी बेईमानी करतो, त्यांच्याकडून दगाबाजी सुद्धा केली जाते. मित्रांना गरजेपुरतं सोबत ठेवणं हा भाजपाचा अजेंडा आहे. गरज संपली की भाजपा मित्रपक्षाला शत्रूसारखी वागणूक देतो. जे उद्धव ठाकरे यांच्याबाबत झालं, यांच्यासोबत झालं, तेच एकनाथ शिंदे यांच्यासोबत सुद्धा होईल. जो पक्ष झेप घेतो त्या पक्षाचे भाजपाकडून पंख छाटले जातात, अशा शब्दामध्ये बच्चू कडू यांनी हल्लाबोल केला. हे बच्चू कडू एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीलाही गेलेले होते बघा, चांगलं मंत्रिपद असताना. एकनाथ शिंदे यांना ते जवळचे मित्र मानतात, पण तरी सुद्धा बच्चू कडू यांनी शिंदे गटाबाबत हे मोठं भाकीत केलं आहे. खरं तर बघा, याला भाकीत म्हणायची गरजच नाही, कारण सध्याची जी राजकीय परिस्थिती दिसते ते सगळं हेच सांगते. शिंदे गटामध्ये फुटीची लागण आधीच झालेली आहे. भाजपानं एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम आता केलेलाच आहे. आता फक्त प्रत्यक्ष स्फोट कधी होतोय एवढंच पाहणं बाकी आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.